Welcome to Janswarajya news channel.
मला असं वाटतंय कधी आपण महाबळेश्वर कॅम्पला जातो.
असे वाटत आहे की कधी मेचा मंथ येतो आणि कधी तीन तारखेला आपण जातो.
मी तर खूप एक्सायटेड आहे.
पण आपण तिथं गेल्यावर एवढं फ्रेश कसं वाटतं?
हम्म, पण हे कसं होतं?
महाबळेश्वरला खूप सारं ऑक्सिजन असतं. महाबळेश्वर हे प- पर्यटन स्थळ आहे, म्हणजेच हिल स्टेशन. तिथे आपण लवकर उठतो आणि पोलो ग्राउंडला जातो. पोलो ग्राउंडला गेल्याच्या नंतर आपण रनिंग, योगा, मेडिटेशन करतो, म्हणून आपण आपला आपण फ्रेश राहतो आणि त्यांनी आपल्या लंग्स स्ट्रॉंग राहतात.
हा, मी तर हे विसरूनच गेले.
अरे, हे तर आपल्या सरांनीही सांगितलं.
हा, आता आलं तुमच्या दोघीच्या डोक्यात.
अरे, मी तर हे विसरूनच गेले. हे लास्ट डे साठी मी मी खूप एक्सायटेड आहे.
अगं, तू वेडी आहेस का? घरी जाण्यासाठी तू एक्सायटेड आहेस का?
अरे
अरे, लास्ट डेला तर खूप एक्साइटमेंट असते.
मला माहिती आहे ही काय म्हणतीये.
म्हणजे?
लास्ट डेला आपण boating, horse riding, dance, Mapro गार्डनला जातो. घरी जाण्यासाठी मी काही एक्सायटेड नाहीये.
हो का?
आम्ही तर जातोय सेवन डेजच्या ॲक्टिव्हिटी करायला आणि लंग स्ट्रॉंग करायला. तुम्ही या आमच्यासोबत लंग स्ट्रॉंग करायला. Okay,
Okay, bye
Okay, bye.
bye.
bye.